जालन्यात प्रभाग क्रमांक 12मध्ये काँग्रेसचा ऐतिहासिक विजय. नवख्या चार उमेदवारांनी दिग्गजांचा पराभव करत पूर्ण पॅनल जिंकून आणला. शिल्लक डोके न चालवता पॅनल चालवण्यावर भर दिल्यानं काँग्रेसच्या संपूर्ण पॅनलच्या विजयाचा मार्ग सोपा झाला. जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल काल जाहीर झाले असून शहरात भारतीय जनता पार्टीनं 41 जागांवर विजय मिळवत स्पष्ट बहुमत सिद्ध केलंय. शिंदे शिवसेनेला 12 तर काँग्रेसला केवळ 9 जागांवर समाधान मानावं लागलं असलं तरी प्रभाग क्रमांक 12मध्ये काँग्रेसनं मिळवलेला विजय मात्र संपूर्ण शहराचं लक्ष वेधून घेणारा ठरला आहे. चंदनझिरा, नागेवाडी आणि सुंदरनगर परिसर असलेल्या प्रभाग क्रमांक 12मध्ये काँग्रेसनं नवख्या तरुण आणि पहिल्यांदाच निवडणूक लढवणाऱ्या चार उमेदवारांच्या पॅनलवर विश्वास टाकत ऐतिहासिक यश संपादन केले. विशेष म्हणजे या प्रभागात भाजप व शिवसेनेचे अनुभवी दिग्गज माजी नगरसेवक रिंगणात असतानाही काँग्रेसच्या नव्या चेहऱ्यांना दिग्गजांचा पराभव केल्यानं चंदनझिरा प्रभागानं शहराचं लक्ष वेधून घेतले. प्रभाग 12 अ मध्ये शिवसेनेच्या राधाकिशन तुकाराम दाभाडे व भाजपचे कपिल अंभोरे यांच्या विरोधात काँग्रेसचे नवखे उमेदवार सुनील अशोक बोर्डे यांनी सरळ लढतीत बाजी मारली. प्रभाग 12 ब मध्ये भाजपच्या नवख्या उमेदवार साक्षी सोमनाथ गायकवाड, शिवसेनेच्या साखराबाई भानुदास धोत्रे यांच्या तुलनेत काँग्रेसच्या मयुरी दिनेश दैने यांनी निर्णायक विजय मिळवला. प्रभाग 12 क मध्ये भाजपच्या माजी नगरसेविका स्वाती सतीश जाधव आणि शिवसेनेच्या संगीता मयूर एखंडे यांच्या विरुद्ध काँग्रेसच्या रुबीना माजेद पठाण यांनी विजयाची नोंद केली. तर प्रभाग 12 ड मध्ये शिवसेनेचे उमेदवार गणेश शेठ राऊत आणि भाजपचे उमेदवार जगन्नाथ अण्णा चव्हाण यांच्यासमोर काँग्रेसनं नवीन चेहरा देत अनिल अशोकराव तिरुखे यांना मैदानात उतरवले. तिरोखे यांनीही दिग्गजांना पराभूत करत काँग्रेसच्या विजयात भर घातली. प्रभाग क्रमांक 12मध्ये पक्ष संघटन, उमेदवारांचा विश्वास आणि पॅनलचा फॉर्म्युला काँग्रेसच्या यशाचा मंत्र ठरला. या प्रभागात काँग्रेसच्या उमेदवारांच्या पाठीमागे अब्दुल रशीद पहलवान यांचा मोठा विश्वास होता. मात्र भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांसारखी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांची मोठी फळी उमेदवारांच्या पाठीमागे असल्याचं जाणवलं नाही. जनतेचा व्यापक पाठिंबा मिळवत चारही उमेदवारांनी एकमेकांवर विश्वास ठेवून पॅनल चालवले. कोणतेही अंतर्गत मतभेद न ठेवता शेवटपर्यंत पॅनलवर लक्ष केंद्रित केल्याचा थेट फायदा काँग्रेसला झाला. विशेष म्हणजे हे चारही उमेदवार मुरब्बी आणि दिग्गज राजकारणी नव्हते. त्यामुळे त्यांनी शिल्लक डोके न चालवता केवळ एकमेकांवर विश्वास ठेवत संपूर्ण पॅनलच्या बाबतीत विचार केला. त्यामुळे त्यांना विजयाच्या जवळ जाता आलं. प्रभागातील जनतेला मात्र आता नव्या नगरसेवकांकडून विकासाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. प्रभाग क्रमांक 12मध्ये याआधी बरीच विकास कामं झालेली आहेत यात शंका नाही. मात्र अजूनही काही भागांमध्ये रस्ते, सांडपाण्याचे नाले, पथदिवे यांसारख्या मूलभूत समस्यांवर तोडगा काढणं बाकी आहे. आता जनतेनं निवडून दिलेल्या या चार नव्या नगरसेवकांकडे आशेनं पाहिलं जात असून संतुलित विकास साधत रखडलेली कामं पूर्ण करण्याचं मोठं आवाहन त्यांच्यासमोर आहे. प्रभाग क्रमांक 12मधील हा निकाल केवळ विजय नसून प्रस्थापित राजकारणाला दिलेला स्पष्ट संदेश, जनतेनं आणि काँग्रेसच्या उमेदवारांनी एकमेकांवर दाखवलेला विश्वास असल्याची चर्चा शहरात रंगली आहे.